राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात आमदार अशोक उईके यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. त्यांना आदिवासी विकास खातं देण्यात आले. मंत्री झाल्यानंतर प्रथमच यवतमाळ जिल्ह्यातील कळंब नगरीत त्यांचं आगमन झालं. या निमित्तानं त्यांचे जल्लोषात स्वागत देखील करण्यात आलं. जेसीबीतून फुलांचा वर्षाव त्यांच्यावर यावेळी करण्यात आला.
पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जिल्ह्यात दाखल झाले आहात तुम्ही, काय तुमची भावना आहे?
महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये यवतमाळ जिल्ह्याला मंत्रिपद मंत्रिपदाचा दर्जा देऊन सन्मान जो दिलेला आहे तो यवतमाळ जिल्ह्यातील समस्त भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान असल्यामुळे महाराष्ट्र जसं थांबणार नाही तसा यवतमाळ जिल्हासुद्धा थांबणार नाही असं या ठिकाणी मी सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आपल्याला सर्वांना आश्वासित करतो.
मंत्रिमंडळाच्या विस्तारापूर्वी मी संत श्री गजानन महाराजांच्या समाधीस्थळाच्या दर्शनासाठी संत नगरीत आलो होतो. त्यावेळी माऊलींचा आशीर्वाद लाभला आणि मी मंत्री झालो, म्हणून आज संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी परत आलोय, अशी भावना राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांनी व्यक्त केली आहे. अधिवेशनाचा सूप वाजल्यानंतर सावकारे हे शेगावात आले असता माध्यमांशी त्यांनी संवाद साधला.
बुलढाण्यात स्वागत आहे आपलं. रेडी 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 मामा, रेडी, रोल रोल. सर, काय भावना आहेत श- मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आप- आपण गजाननाच्या दर्शनाला आलात?
मी साधारणतः महिनाभरापूर्वीच शेगावला आलो होतो आणि माऊलीचे दर्शन घेतले होते आणि माऊलीचा आशीर्वाद लाभला आणि मला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं, म्हणून मग येताना मी परत माऊलीच्या दर्शनाला आलो.
सर, आपलाच कॅबिनेट मंत्रिपदाची आपण शपथ घेतली, वस्त्रोद्योग मंत्रालय आपल्याला मिळालंय, काय चॅलेंजेस आहेत या मंत्रालयाला?
अतिशय चांगलं म मंत्रालय आहे. टॉपच्या फाईव्ह इंडस्ट्रीज जे आहे त्याच्यामध्ये वस्त्रोद्योगाची गणना होते. चांगला रोजगार त्याच्यातनं निर्मिती होऊ शकते आणि म्हणून या उद्योगातली काही जर अडथळे असतील ते बाजूला करून अजून त्याला कसं वाढवता येईल, ज्याच्या माध्यमातनं भारताचा एक्सपोर्टही वाढेल, बिझनेसही वाढेल आणि रोजगाराची निर्मिती होईल, या दृष्टीने माझे प्रयत्न असतील.
सर, आपल्या जिल्ह्याला चार मंत्रिपदं मिळाली, तीन मंत्रिपदं मिळाली, पालकमंत्री कोण होणार?
ते आमचे प पक्षाने ते मिळ नेते मिळून ठरवतील. आमचा काही असं काही हे नाही कोणाला देतील काय.
तुम्ही दावा करणार आहात का बालक?
पक्ष जे सांगेल ते आम्ही करतो, आमचं काही तसं हे नसतं.
कल्याणमधून पुन्हा एकदा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कल्याणात चार वर्षाच्या मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्याला जाब विचारण्यास गेलेल्या मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. उत्तम पांडे असं मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. या घटनेत मराठी तरुण जखमी झाला असून त्याच्या पत्नी आणि आईला देखील मारहाण करण्यात आली. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणाचा तपास पोलीस करीत आहेत.